कोकणातले घाट फक्त डोंगरांचे नसतात. काही घाट समुद्राच्या तळाशी जातात. लाटा खाली ओढतात आणि वर फक्त एक दिवटं तरंगत राहतं. गावकरी त्याला 'भुत्यांचा घाट' म्हणतात. कारण तिथे पाणी स्थिर नसतं, ते आठवतं. भुत्यांच्या घाटावर दरवर्षी श्रावणात एक दिवटं दिसतं. संध्याकाळी सूर्य बुडताना ते स्वतः पेटतं. ना तेल, ना वात. कोणी विचारलं की गावकरी फक्त एकच म्हणतात की तो दिवा जिवंत नाहीये. तो ज्यांचं पाणी अनाथ झालं त्यांच्या आत्म्यांचा श्वास आहे. ही गोष्ट आहे प्रवीण मानेची, मुंबईतला डॉक्युमेंटरी फिल्ममेकर. त्याने ठरवलं, भुत्यांच्या घाटावर फिल्म करायची. किती भारी फुटेज मिळेल, तो म्हणाला. गावकरी म्हणाले, सावध रहा हो, पाण्याकडे थेट पाहू नकोस. त्या पाण्यात तू नाही दिसणार, कुणीतरी दुसराच. पण तो हसला. भूते फक्त कथांमध्ये असतात. संध्याकाळी तो घाटावर पोहोचला. संपूर्ण आकाश नारंगी होतं. समुद्र शांत. दूरवर नारळाची झाडं हळू हलत होती. त्याने कॅमेरा लावला. फ्रेममध्ये घाटाचं पाणी आणि क्षितिज. सुरुवातीला सगळं सामान्य, फक्त लाटांचा ताल. पण काही वेळात पाण्याचा आवाज बदलायला लागला. छपाक छपाक नाही, तर हा हा असा श्वासोच्छ्वास. त्याने झूम इन केलं. पाण्याच्या पृष्ठभागावर काहीतरी तरंगत होतं. एक छोटं दिवटं. दिवट्यात ज्योत होती आणि त्या ज्योतीच्या प्रकाशात एक चेहरा दिसला. ओळखीचा, त्याचा स्वतःचा. तो मागे सरकला. हे भ्रम आहे, तो म्हणाला. पण कॅमेऱ्यातल्या व्ह्यूफाइंडरमध्ये दुसरा चेहरा दिसला. एका स्त्रीचा. पांढरा चेहरा, ओले केस आणि डोळ्यात काळं पाणी. ती काही बोलत नव्हती, फक्त पाहत होती. क्षणभर दिवा विझला, पण लगेच पुन्हा पेटला आणि आता त्या दिवट्यात दोन ज्योती होत्या. रात्र झाली. प्रवीणने शूट संपवलं, कॅमेरा घेतला, गाडीपर्यंत परत यायला निघाला, पण वाट हरवली. घाटावर फक्त धुकं, हवेचा वास खारट आणि ओलसर आणि पायाखाली बांगड्या, साखळ्या आणि पाण्यात तरंगणारे फोटो. फोटोवर चेहरे जे कॅमेऱ्यात कधी टिपलेच गेले नाहीत. एक फोटो त्याच्या समोर थांबला. त्यावर तोच होता, हातात कॅमेरा, पाठीमागे दिवटं. त्याने फोटो खाली फेकला. आवाज आला, शूट संपलं नाही रे.
तो पळू लागला, पण लाटांनी त्याचे पाय ओढले. पाणी थंड होतं. तो किंचाळला. दिवटं त्याच्या जवळ आलं आणि आवाज आला, "तू माझा प्रकाश चोरलास, आता माझा चेहरा घे." पाण्याचा एक झोत त्याच्यावर आदळला, कॅमेरा पाण्यात गेला आणि दिवटं हळूच पाण्यावर विरहललं. दुसऱ्या दिवशी सकाळी गावकरी घाटावर गेले. त्यांना कॅमेरा सापडला. रेकॉर्डिंग चालू होतं. व्हिडिओत फक्त पाणी, दिवटं आणि लाटा. पण शेवटच्या फ्रेममध्ये कॅमेरा हळूच वर फिरतो आणि दिसतं एक चेहरा, ओलं, फिक्कट आणि हसरं, प्रवीणचं, पण डोळे रिकामे. गावकरी म्हणतात, त्या दिवसानंतर भूत्यांच्या घाटावरचं दिवटं दोन ज्योतींसह दिसतं, एक जुनी आणि एक नवी. आजही श्रावणात जेव्हा समुद्र काळवंडतो, घाटावर दिवा स्वतः पेटतो. लाटा शांत होतात आणि पाण्याच्या आवाजात कोणीतरी कुजबुजतं, "फ्रेम झालीये, आता तू दिसतोयस." गावकरी म्हणतात, भूत्यांच्या घाटावर कोणी गेलं तर सावध राहा. दिवटं बघायचं असेल तर बघा, पण त्याचा प्रकाश कधी स्पर्श करू नका, कारण त्या प्रकाशात तुमचं नाही, तर कुणा दुसऱ्याचं प्रतिबिंब दिसतं.